मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस पाटलांकरता एक मोठी आनंदाची बातमी. आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत मानधन वाढ, आता पोलीस पाटलांना मिळणार पंधरा हजार रुपये मानधन, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात आता वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी यासाठी भक्कम पाठपुरावा केला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाने अखेर मानधन वाढीचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत पोलीस पाटलांचा सहा हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येत होता. आता त्यात वाढ करून हे मानधन पंधरा हजार रुपये दरमहा करण्यात आलेले आहे. गोंदियातील महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाने यासाठी लढा सुरू केला होता. राज्यभरात सुरू असलेल्या या लढ्याची दखल घेत माजी राज्यमंत्री परिणय फुके यांनी या संदर्भात सरकारशी चर्चा करणार असल्याची ग्वाही पोलीस पाटलांना दिली होती. त्यानुसार सरकार पातळीवर निर्णय झाल्याने आता आनंद व्यक्त करण्यात येत आहेत. अलीकडेच गोंदिया येथे पोलीस पाटलांची जिल्हास्तरीय कार्यशाळा मेळावा व ज्येष्ठ सेवानिवृत्त पोलीस पाटलांचा सत्कार करण्यात आला होता. या कार्यक्रमात माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी पोलीस पाटलांना मानधनवाढीबाबतचे वचन दिलेले होते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.